प्रभाग क्रमांक चारमधून आमच्या वार्डामध्ये गेल्या आठ नऊ वर्षापासून कुठलाही नगरसेवक आला नाही ना नगरसेविका आली नाही. आम्ही प्रचंड बहुमतांनी त्यांना निवडून दिलं, पण कधी आमच्या वार्डाकडे कुणी लक्ष दिलेलं नाही आहे. आम्हाला वारीस म्हणजे नाहीच आहे, म्हणून आज आम्हाला रस्त्यावर उतरायची वेळ आलेली आहे. आम्ही या नाल्यासाठी निवेदन दिलेले आहे, कंप्लेंट केलेली आहे, आम्ही मोर्चा घेऊन नगरपालिकामध्ये गेलेलो पण आहोत, पण आजपर्यंत ह्या समस्या सुटलेल्या नाही आहे. म्हणून आज नवीन काहीतरी आम्ही करण्याचा हे करणार आहोत. आणि आमच्या वार्डामध्ये पाण्याचा पण प्रॉब्लेम आहे. आता हे लहान लहान लेकरांना डेंग्यू झाला होता, मागच्या वेळेस मी कीटक ना फवारणी करण्यासाठी निवेदन पण दिलं होतं. एक दिवस आले, अर्धा अर्धा आमचा वार्ड केला, नंतर आलेच नाही. एक न नळ येत, नळाच्या टाईमला नळ नाही येत. हर एक समस्या, हर एक टॅक्स घेताना आमच्या घरा घरापाशी डफडे वाजून नगरपालिकेनं टॅक्स वसूल केला, पण आम्हाला त्याप्रमाणे कुठलीही सुखसुविधा दिलेली नाही आहे. ना नगरसेवक आला, ना नगरसेविका आली, ना नगराध्यक्ष आला. आमच्या वार्डातून गेल्या दहा वर्षापासून, दहा ते वीस वर्षापासून नगराध्यक्ष नाही तर उपनगराध्यक्ष हे आम्ही दिलेलं आहे, आमच्या वार्डातून आहे, पण आजपर्यंत कुणचाही नगराध्यक्ष नाही आला ना नगरसेवक आला. आणि आज मतदान मागायच्या वेळेस फिरायले दारोदारी आमच्यापाशी, पण ह्या समस्या सोडवणार कोण असा आम्हाला सर्व जनतेला प्रश्न पडलेला आहे. तरी लवकरात लवकर आमचा प्रश्न सुटावा यासाठी चांगला उमेदवार आम्ही नगरपालिकेत पाठवू.